रात्री बरोबर दहा वाजता मी त्यांच्याकडे आलो. दाराशी राहुलची गाडी उभी होती. पाच दहा मिनिटातच आम्ही त्यांच्या बंगल्याची वाट धरली. बंगला गावाच्या बराच बाहेर होता. बाहेर खूप मोठे आवार होते व त्याला मोठे गेट होते. त्यातून गाडी आत शिरताच समर्थांनी गाडी अगदी हळू चालवावयास सांगितले. मोठ्या पोर्चपर्यंत खूप मोठा ड्राईव्ह बागेतून गेला होता. समर्थांची दृष्टी चारी बाजूंना सारखी फिरत होती. आम्ही गाडीतून उतरताच हॉलमध्ये उभे असलेले राहुल पुढे आले. त्यांच्याबरोबर कुमारही होता. दोघांच्या चेहऱ्यात इतके साम्य होते की त्यांचे नाते सहज समजण्यासारखे होते. मुलगा दिसावयास गोड व तरतरीत होता. आम्हाला प्रथम त्यांनी आमची खोली दाखविली. त्यांच्या गड्याने आमच्या मागोमाग आमच्या बॅग्स तेथे आणून ठेवल्या. मग त्यांनी त्यांची आणि कुमारची अशा खोल्या दाखविल्या व शेवटी आम्ही सर्वजण टेरेसवर गेलो. सर्व पाहून झाल्यावर समर्थ म्हणाले, राहुल, आता तुम्ही शांतपणे झोपा. कुमारलाही नेहमीप्रमाणे झोपू दे. आज रात्री तुम्हाला उठावयाचे कारण नाही. उलट मी तर सांगतो की तुम्हाला रात्री जाग आली तरीसुद्धा कुमारच्या खोलीत येऊ नका. आता मी सर्व जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतली आहे. तुम्ही निर्धास्त राहा. आम्हाला आमच्या खोलीत पोहोचवून राहुल शेठ गेले व थोड्याच वेळात सगळीकडे सामसूम झाली. सुमारे साडेअकरापर्यंत आम्ही दोघांनी आमच्याबरोबर आणलेली पुस्तके वगैरे वाचण्यात वेळ काढला. मग समर्थ म्हणाले, चला आपण निघूया. प्रथम आम्ही खाली आलो व बंगल्याच्या चारी बाजूंनी हिंडलो. दोन रखवालदार तेवढे भेटले. समर्थांच्या सांगण्यावरून राहुलनी त्यांचे तीनही कुत्रे आज आतल्या बाजूला बांधून ठेवले होते. आमची चक्कर पूर्ण झाल्यावर आम्ही परत वर आलो व कुमारच्या खोलीबाहेर उभे राहिलो. बाराला पाच मिनिटे कमी असताना समर्थांनी त्यांच्या खोलीचे दार अगदी अलगद उघडले व आम्ही आत गेलो. आत एक अंधुक दिवा जळत होता व त्याच्या प्रकाशात कुमार त्याच्या कॉटवर शांतपणे झोपलेला दिसत होता. समर्थांनी प्रथम सर्व खोली नीट तपासली. खिडकीबाहेर पाहिले व मग शेवटी आम्ही दोघे त्याच्या कॉटजवळ उभे राहिलो. आता समर्थांनी एक अगदी अनपेक्षित गोष्ट केली. बाराला अर्धे मिनिट कमी असताना त्यांनी खिशातून एक अगदी लहान मेणबत्ती काढली व ती पेटविली. बरोबर बारा वाजता त्यांनी ती अलगद कुमारच्या चेहऱ्याजवळ नेली. माझे त्याच्याकडे सतत लक्ष होते. पाच एक सेकंदातच राहुलनी वर्णन केलेल्या त्याच्या चेहऱ्यातला बदल झाला. त्याच्या कपाळाला आठ्या पडल्या, त्याच्या नाकपुड्या एकदम फुगल्या. चेहऱ्यावर प्रथम लालसर व मग निळसर छटा आली. त्याने आपले हात छातीकडे नेले आणि त्याच क्षणी मेणबत्ती एकदम विझली. कुमार पाच सहा सेकंदातच परत पूर्ववत झोपी गेला. पण मी मात्र त्या विझलेल्या मेणबत्तीकडे आश्चर्यानं पाहत राहिलो.
तोंडावर बोट ठेवून समर्थांनी मला बाहेर चलण्याची खूण केली व आम्ही हलकेच खोलीबाहेर पडलो. काही न बोलता समर्थांनी टेरेसची वाट धरली व त्या मध्यरात्री आम्ही वर आलो. सर्वत्र शांतता पसरली होती. मंद मंद वारा वाहत होता. आकाश चमकणाऱ्या ताऱ्यांनी भरून गेले होते. पण माझ्या मनात असा विचार आला की या अशा शांत समाधानी वातावरणात राहुलच्या बंगल्याभोवती कोणती तरी दुष्टशक्ती वावरत आहे. वर मांडून ठेवलेल्या खुर्च्यांवर आम्ही बसलो. संध्याकाळी राहुलशी बोलताना समर्थांच्या डोळ्यात आलेले भाव आता परत आले होते. अप्पा, आता मला काही विचारू नकोस. आताची वेळ केवळ निरीक्षण करण्याची आहे. सारे मनात ठेवून दे, चर्चा मागाहून करू. माझे लक्ष बंगल्याच्या आवारात व बाहेर जात होते. अंधारात उभे असलेले प्रकाशाचे एकाकी बेट ही राहुलनी दिलेली उपमा अगदी हुबेहूब पटण्यासारखी होती. प्रकाश संपल्यावर बाहेरच्या अंधकारात काय होते? अशा प्रसंगाची वाट पाहत मी समर्थांच्या बरोबर कितीतरी रात्री काढल्या होत्या. साहजिकच त्यांच्या आठवणी आता माझ्यासमोर उभ्या राहिल्या. मागचे कित्येक प्रसंग आठवताना माझे आत्ताच्या वेळेवरचे लक्ष दुसरीकडे गेले होते. समर्थांचा हात हलकेच माझ्या खांद्यावर पडताच मी एकदम दचकून भानावर आलो. त्यांचा हात लांबवरचे काहीतरी दाखवीत होता. मी त्या बाजूला माझी नजर वळविली. अगदी लांब काहीतरी अंधुक हालचाल दिसत होती. पण पाहता पाहता ती झपाट्याने जवळजवळ यायला लागली. राहुलचे शब्द माझ्या मनात परत आले. एक श्वास घेतो न घेतो तोच ती हालचाल झपाट्याने बंगल्याजवळ येऊन पोहोचली. त्या गतीचे वर्णन करणे खरोखरच अशक्य आहे. आमच्या डोळ्यासमोर तीस पस्तीस फूट उंचीची उंचीची एक विलक्षण आकृती उभी होती. तिची मान चारी बाजूंना फिरत होती. प्रचंड डोळ्यांची उघडझाप होत होती. मोठमोठे विशाल हातही खालीवर होत होते. तो चेहरा, तो रंग, ते अंग, ती हालचाल वर्णन करण्यासारखीच नव्हती. समर्थांनी माझे लक्ष मागच्या बाजूकडे वेधले आणि आमच्या मागच्या बाजूस कंपाऊंडच्या बाहेर तशीच किंवा त्यापेक्षाही टाकणभर जास्तच विचित्र अशी दुसरी एक प्रचंड आकृती उभी होती. किती वेळ आम्ही त्यांच्याकडे पापणीही न लवविता पाहत होतो कुणास ठाऊक. पण एकदम दोन्ही आकृत्या बंगल्याभोवती फिरू लागल्या. एकदा, दोनदा, तीनदा आणि मग जशा आल्या तशा झपाट्याने दूर दूर जात दिसेनाशा झाल्या. काहीतरी बोलण्यासाठी मी समर्थांकडे वळलो खरा, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून आश्चर्याने गप्पच बसलो. ज्या बाजूस त्या दोन्ही आकृत्या गडप झाल्या होत्या तिकडे त्यांची नजर खिळली होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य चमकत होते. समर्थ! न राहवून मी हाक मारली. ते माझ्याकडे वळले, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य नाहीसे झाले नाही. ते परत आपले हात एकमेकांवर चोळीत होते.
छान छान, सुंदर. काय पण हुशारी. चल अप्पा, खाली चल. आता आपल्याला आणखी काही दिसणार नाही येथे. आजचा कार्यक्रम संपला आहे. ते स्वगतच म्हणाले, पण त्यांच्या आवाजात एक विलक्षण प्रकारचा कंप होता. मग माझ्या ध्यानात आले, ते हसत आहेत. मनाशी आश्चर्य करीत मी त्यांच्या मागोमाग खाली आमच्या खोलीत आलो व थकून एका खुर्चीवर अंग टाकले. सगळा प्रकार माझ्या आकलनशक्तीच्या पलीकडे गेला होता. अप्पा, आता एक गोष्ट कर. कृपा करून आता मला कशाचेही स्पष्टीकरण विचारू नकोस. मला आता जरा वेळ शांतपणे विचार करावयास पाहिजे. योग्य वेळी मी तुला एकूण एक गोष्टी सांगेलच. पण समर्थ, या एकंदर प्रकाराने तुम्हाला तर अगदी आनंद झाल्यासारखा दिसत आहे. याचाच अर्थ मला समजत नाही, मी म्हणालो. कुमारच्या खोलीत आपण जे पाहिले, टेरेसवरून आपल्याला जे दिसले, त्या साऱ्यांवरून माझी तर खात्री पटली आहे की राहुलच्या विरुद्ध काहीतरी प्रचंड कारस्थान चालू आहे. पण तुम्हाला तर त्यात काही भयानक असे दिसत नसावेसे वाटते. अप्पा, तुझा काहीतरी भलताच गैरसमज झालेला दिसतोय. कुमारला धोका तर आहेच, निश्चित धोका आहे. राहुलच्या भोवती जी रचना उभी करण्यात आली आहे तीही प्रचंड आहे, शक्तिमान आहे आणि घातकी आहे. या गोष्टीबद्दल वाद नाही. पण अप्पा, तुझ्या ध्यानात असेल, आजपर्यंत आपला प्रगट किंवा अप्रगट अशा दुष्टशक्तींशी खूप वेळा सामना झालेला आहे. पण यावेळी वापरण्यात येणारे तंत्र इतके अनोखे, विलक्षण आहे की त्याचेच मला मघाशी हसू आले. मी याबद्दल अगदी ओझरते असे ऐकले होते, पण मला कल्पना नव्हती की आजच्या युगात या कल्पनेचा कोणी उपयोग करील. राहुलवरच्या व कुमारवरच्या संकटाची मला पूर्ण जाणीव आहे. त्याबद्दल तू अगदी निर्धास्त अस. पण काय हुशारी, वा! आता त्यांचा मूड माझ्याशी बोलण्यात नाही हे जाणून मी तो नाद सोडून दिला व उरलेल्या रात्रीत जेवढी जमली तेवढी झोप काढली. माझे डोळे मिटतात न मिटतात तोच समर्थांनी मला जागे केल्यासारखे वाटले. उठ अप्पा, पाच वाजले आहेत आणि आपल्याला काम आहे. मी तोंड वगैरे धुवून खोलीत परत येतो तोच राहुलचा एक गडी ट्रे घेऊन आला. त्यावर दोन कप कॉफी आणि साध्या पांढऱ्या पाकिटांचा एक गठ्ठा होता. ट्रे खोलीत ठेवून तो बाहेर जाताच समर्थांनी कप उचलला व मलाही कॉफी घेण्याची खूण केली. ते कशासाठी तरी अगदी उतावीळ झाले असावे असे वाटत होते. पहाटेच्या अंधुक प्रकाशात आम्ही खाली आलो. कमी झोप मिळाल्यामुळे मनाला आलेला थकवा त्या मंद शीतल वाऱ्याने तेव्हाच नाहीसा झाला आणि जर थोडा बहुत शिल्लक राहिला असता तर तो त्या समर्थांच्या कृतीने.
पार नाहीसा झाला असता. पोर्चच्या बाहेर हिरवळीवर येताच समर्थांनी खिशातून एक मोठा कागद काढला. त्यावर पेन्सिलीने राहुलचे कंपाऊंड व त्यातील त्याचा बंगला यांचा प्लॅन काढलेला होता. झाडांची ठिकाणे, हौद, कारंजे सर्व काही त्या त्या ठिकाणी दाखविले होते. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी सुमारे पंचवीस लाल वर्तुळे होती व त्यांना एक, दोन असे क्रमांक दिले होते. नकाशातल्या नंबर एकच्या खुणेच्या जागी समर्थ उभे राहिले व त्यांनी खाली वाकून जमिनीवरची थोडीशी माती व गवताची तीन चार पाने एका पाकिटात घालून ते बंद केले व त्यावर एक हा आकडा लिहिला. अशा रीतीने करीत एकपासून पंचवीसपर्यंत सर्व पाकिटांतून त्यांनी प्लॅनवरच्या खुणेच्या आवारातील जागेवरची माती, वाळू, गवताची पाती, झाडाची पाने जे जे काय तेथे होते ते ते थोडे थोडे पाकिटात भरून घेतले. एवढेच नाही तर हौदातील पाणीही एका लहान बाटलीत भरून घेतले. दुसऱ्या एका पाकिटात बंगल्याच्या भिंतीवरचा थोडासा रंग खरवडून भरून घेतला व या सर्व पाकिटांचा गठ्ठा एका मोठ्या लिफाफ्यात भरून तो खिशात ठेवून दिला. माझ्या चर्येवरील आश्चर्य त्यांना वेळोवेळी दिसले असले पाहिजे. पण दरवेळी केवळ हसून त्यांनी हाताने खूण करून मला गप्प बसावयास सांगितले. आमचे सर्व आटोपेपर्यंत चांगले उजाडले होते. आम्ही परत आत आलो तेव्हा राहुल स्वतः खाली आले होते. तळमजल्यावरच्या एका खोलीत चहा, कॉफीसाठी आम्ही एकत्र जमलो. काय समर्थ, पाहिलेत का तुम्ही? राहुलनी पहिला प्रश्न विचारला. पाहिले, सर्व पाहिले, समर्थ म्हणाले. राहुल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे सर्व काही माझ्या आटोक्यातले आहे अशी माझी खात्री पटली आहे. आता मी सांगतो त्याप्रमाणे करा. पहिले, कुमारला येथून कोठेही हलवू नका. येथे तो पूर्ण सुरक्षित आहे व सध्या तरी त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवायला आपल्याला काही हरकत नाही. तेव्हा त्याला येथेच राहू दे. दुसरी गोष्ट, आपल्या बंगल्याचे मला एक प्रमाणशीर मॉडेल हवे आहे. ते कितपत शक्य आहे? बंगल्याचे मॉडेल? राहुलने आश्चर्याने विचारले. हो, मॉडेल साधारण दहा इंच उंच, पण अगदी प्रमाणात पाहिजे. थांबा हं, आर्किटेक्टला विचारतो. राहुल उठून बाहेर गेले व त्यांनी कोणाला तरी फोन केला. परत खोलीत येऊन ते म्हणाले, ठीक आहे. बंगला बांधण्यापूर्वी ते आमच्या आर्किटेक्टने तयार केले होते. ते उद्यापर्यंत आपल्याला मिळेल. पुढे? आणि तिसरे म्हणजे मला आपल्या सर्व गडी माणसांची तपासणी करावयाची आहे. त्यांच्यातले कोणी बाहेर माहिती पुरवतो की काय हेही आपल्याला पाहिले पाहिजे. पण समर्थ, सर्व माणसे माझ्या खात्रीची आहेत. त्यांच्यापैकी कोणीही असे काही करील असे मला अजिबातच वाटत नाही. आपण खात्री करून घेऊ. आणि काही काही वेळा नकळत माणूस बोलतो. त्याचा त्यात काही खास वाईट हेतू नसतो. पण विचारणारा काही एका विशिष्ट हेतूने माहिती काढून घेत असतो.
हे केव्हा करणार आहात तुम्ही? आत्ताच. आत्ता सगळे लोक हजर आहेत ना? मग एकेकाला वर माझ्या खोलीत पाठवून द्या आणि जे लोक आज हजर आहेत त्यांनाच बंगल्यावर कामाला राहू दे. नवीन कोणाला इकडे आणू नका म्हणजे झाले. आम्ही वर आलो व खोलीत बसलो. तेवढ्यात एकामागून एक अशी त्यांची गडी माणसे आमच्या खोलीत यावयास लागली. खोलीत आल्या आल्या समर्थांनी त्यांच्या पिशवीतल्या दोन हिरव्या अगरबत्त्या काढून त्या पेटवून एका कोपऱ्यात ठेवल्या होत्या व दाराजवळ त्यांनी गड्यासाठी एक घडीची खुर्ची मांडली होती. अगरबत्त्यांचा धूर त्या खुर्ची खुर्चीवरून दारावाटे बाहेर जात होता. गडी खोलीत आला की समर्थ त्याला खुर्चीवर बसायला सांगत. त्यातले काही व्यवस्थित बसत, काही अंग चोरून बसत, काहींना पुन्हा एकदा सांगावे लागे. तो खुर्चीवर बसला की समर्थ एक दोन मिनिटे थांबत व मग एका मागोमाग एक असे प्रश्न विचारायला लागत. नाव काय? काय काम करतोस? किती दिवस नोकरीत आहेस? शेठ कसे आहेत? कुमार कसा आहे? पूर्वी कोठे कामाला होतास? मी कोण आहे? हे कोण आहेत? आम्ही येथे कशासाठी आलो आहोत? जो ड्रायव्हर आम्हाला न्यायला आला होता त्याच्याखेरीज इतर कोणालाही आमची नावे माहीत नव्हती व त्यांच्यातील गंगाराम नावाचा एक माळी सोडला तर बाकी सारे कित्येक वर्षे राहुलकडे कामाला होते. गंगारामच तेवढा गेल्या महिन्यात नोकरीला लागला होता. त्याला समर्थांनी परत खोलीत बोलावून घेतले. बाकी साऱ्यांची पाहणी पंधरा वीस मिनिटातच आटोपली होती. गंगाराम परत खोलीत आल्यावर त्याला समर्थांनी खुर्चीवर बसायला सांगितले. किती दिवसापूर्वी आला शेठकडे कामाला? तीन आठवडे झाले साहेब. तुला कोणी नाव सुचविले शेठचे? साहेब, माझा साडू यांच्याकडे खूप दिवस आहे. त्याला गावावरनं तार आली तेव्हा त्याच्या बदली मी काम करीत आहे. आधी कोठे कामाला होतास? गेले सात आठ महिने काही काम नव्हते साहेब. राहायला कोठे असतोस? त्याने पत्ता सांगितला तो एका खानावळीचा होता. का रे, तुला बायको मुले नाहीत? गावाला आहेत साहेब सगळीच. इथं काम नाही तर कशाला? मग सात आठ महिने खर्च कसा करीत होतास? तो काही बोलला नाही. खानावळीच्या मालकाचं बिल थटलं असेल नाही? आहेत ना साहेब, ऐंशी रुपये. सारा दिवस त्याच्याकडे कामाला खपतोच, पण पैशापायी माणूस लाचार होतो. मग काय म्हणतो तो? गेल्या महिनाभरात जरा तोंड कमी करून आहे. चहा पण पाचला दोन तीनदा शेठकडे कामाला लागलो त्याने असेल. विचारतो का काही? त्याला दुसरा विषयच नाही की शेठकडे घरी कोणी आहे, पोर काय करतं, जेवायला कोण येतं, शेठ कुठे गेला होता. अरे मी म्हटलं तुला काय करायच्या चौकशा, तेव्हा कसा वस्टन आला बाबा माझ्या अंगावर.
त्याला समर्थांनी जायला सांगितले. उदबत्त्या विझवून त्यांचे तुकडे तुकडे करून टोपलीत टाकून दिले. मी काही बोलण्याच्या आतच ते म्हणाले, मला माहीत आहे तू काय विचारणार आहेस. या अगरबत्त्या ना? हो, तसल्याच प्रकारच्या, पाटील थोरात प्रकरणासारख्याच आहेत, पण रसायने वेगळी आहेत. हल्ली जी पॅन्टथॉल किंवा निंबुटॉल असली औषधे औषधे वापरतात ना, तशाच प्रकारचा परिणाम या रसायनांचा होतो. याच्या अंमलाखाली माणूस खोटे बोलू शकत नाही. जरा वेळाने आम्ही राहुल शेठचा निरोप घेतला. निघताना समर्थ त्यांना म्हणाले, आज रात्री माझ्या येण्याची आवश्यकता नाही. तुम्ही आज काही काळजी करू नका. उद्या मात्र काही करून बंगल्याचे मॉडेल माझ्याकडे पाठवून द्या, तेवढे विसरू नका. राहुलच्या गाडीने बघता बघता आम्हाला समर्थांच्या जागेवर आणून सोडले. संध्याकाळी त्यांच्याकडे यावयाचे नक्की करून झाल्यावर प्रसंगावर विचार करीत मी घरची वाट धरली.